गंगा रैवास्ते रे अपतपने वारी मोरया दर्शना मोरया दर्शना जन्म परिगरे जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा रूपांज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो सुंदर मस्तके ओम कुलदेसा जेरा विशाल कर्णद्वय कुंडले मनोहात पुंडके भारी अक्षता तेजस्व प्रसन्न मो कमळ देवा प्रसन्न मो कमळ मस्तके दुर्वांकुर जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा रूपांज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळो अतिभोया सुरेख दंत शबताय जडिले रत्नमाणे वरवे सुंड सरळ दिससी आलोलिक तांबूल शोभे मुखे देवा तांबूल शोभे मुखे अधरंग सुरेख जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळो प्राणज्योती जय वा मोरेश्वरा. अहो चतुर्भुज मंडित शबते ऐरे रे परशु अंकुशो मोदके पत्रवारे अमृत नागर सोन भेतयावरे मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लडुभक्षण करे जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळो प्राणज्योती
मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठीमाळ यज्ञपीठ सोज्वळ ताई मिळत तेजरा निर्मळ जय जय नागताफे पुष्पार परेम चंदन कस्तुरे हो देवा चंदन कस्तुरे हो ओटी गुणी परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा रूपांज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो प्रसन्न ऐसे दोंदा तयावरे नागवन सर्वांगी सेंदुरो वरी मिरवे सोग नय मंडळ श्रेक विद्यकती आनंद कटिसुर शबताहे देवा कटिसुर शबताहे मेखळा कटिबंध जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा रूपांज्योती जय देवा मोरेश्वरा.
सुकुमार जनसंगा पवित्र चरण वर्तुका घोटी तादे स्वज्वल पावले काय वर्णो अंगुली कासर नखी चंद्र विरवत असे देवा नखी चंद्र विरवत असे ब्रह्मगती परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा रूपांज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो चरणी तोडवाके अनुन साजे रत्न सिंहासनी हो. ओवाळो विघ्नहारा देईल भुक्ती मुक्ती. चुकतील जारा गोसावी दास तुझा. Morya Gosavi दास तुझा. वाळो विघ्नहारा जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे चरण कमळा. रूपांज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो मंगलमूर्ती राजा नमेला देवा मनमय कचिते. ऐसरनिया भाव मोरया प्रसिद्धा. त्रैलोक्येचा राव पुरतो मन कामना. कैवल्य पाव जय वा विघ्नराजा.
माझ्या आरती ओवाळीन.
अहो एकदा जाऊ यात्रे एकदंता पाहू येऊन मेरपोई. अहो येऊनी ब्रह्मादिक हरिहर राहे येऊन नाही जाणे. एज तरेला डाव जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळीना. पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
अहो रिद्धी सिद्धी फळदायक देवा तुझे गाव से दक्षिणे शरणांगती. भय नाही तयासे रौरव कुंभीपाकी. भुक्ती मुक्ती तयासे दक्षिणी शरणांगता. विघ्नराज तोसी जय वा विघ्नराजा. नो गौरी आत्मजा देखो भावेना. पाय चिंतिल्या काजा
देवा विघ्नराजा.
अहो चिंतिल्या चिंतामणी फळे चले देतो तो जरी कष्ट करती. एक कामना ध्याते चौयोग तुझ देवा. आदिवेदशास्त्रा दे चतुर्मुखी वडे ब्रह्मा. कामधेनु आमुची जय वा विघ्नराजा. नो गौरी आत्मजा
आरती ओवाळीना.
पाय चिंतिल्या काजा जय वा विघ्नराजा. अहो तरुद्ध बाळ महादरे धावता तात्काळ सिद्धीची भक्त वत्सल होसे तारक पूर्ण ब्रह्म. दृष्टी पाहतो आता त्रैलोक्य देवा. कल्पवृक्ष दाता जय वा विघ्नराजा. नमो गौरी आत्मजा
ओवाळीना.
पाय चिंतिल्या काजा जय वा अहो मोरया दास तुझा विप्रकुळे उत्तमा मानसे नाम तुझे.
विघ्नराजा.
तया पावले वर्म या विश्वमुखी. पूर्ण पाहता ब्रह्म महाराज देव धन्य. नाही जाणता नेम जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजारती ओवाळीना पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
करेच्या पाठारी नंदे मल्हारी नंदे मल्हारी रैवास केला रैवास केला.
कनक शिखरी अर्धांगी शोभे.
मासा सुंदरी मासा सुंदरी प्रीती आवडली भक्ती आवड बाणय धनगरीण.
जय देव जय देव
जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तव चरणाप्रती.
जय देव जय देव.
कनक पर्वत तुझा दृष्टी देखिला दृष्टी पाहिला उल्हास झाला उल्हास झाला.
सकळा भक्ताला तयासी वाटे पै.
दिनकर उगवला भास्कर उगवला तैठाई अवतार तैठाई अवतार देवा त्वा धरिला.
जय देव जय देव
जय म्हाळसापती
श्री म्हाळसापती
आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तव चरणाप्रती.
जय देव जय देव.
कुलस्वामी सकळांचा मल्हारी होसी मल्हारी होसी चुकली या भक्ता चुकली या दासा.
शिक्षा लावीसी त्राही त्राही म्हणून
चरणा लागलो पाया लागलो क्षमा कर्या प्रा दया कर्या प्रा तुझ बोलिलो.
जय देव जय देव
जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तव चरणाप्रती.
जय देव जय देव.
तुझे उग्र रूप सकळिक देखिले सकळिक पाहिले भयतया वाटता भयतया वाटता.
अभयता दिसले सकळ जनांचे.
भय पेटले भय पेटले येऊन चरणापाशी येऊन पायापाशी तुझ्या लागले.
जय देव जय देव
जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तव चरणाप्रती.
जय देव जय देव.
त्रिशूळ डमरू खडग हस्ते घेतले हस्ते घेतले वाम हस्ते कैसे वाम हस्ते कैसे.
पात्र शोभले मणिमल्ल दैत्य.
चरणी मर्दिले पायी मर्दिले थोर भाग्य त्यांचे थोर पुण्य त्यांचे चरणी ठेविले.
जय देव जय देव
जय म्हाळसापती श्री म्हाळसापती
आरती ओवाळू
भावार्थे ओवाळू तव चरणाप्रती.
जय देव जय देव.
प्रचंड दैत्य वधुनी आनंद झाला, आनंद झाला. सकळ देव तुझा, सकळ भक्त तुझा,
करीती जयकारू ऐसा प्रताप तुझा.
नकळे मज पारो, नकळे मज पारो. सकळा जनांचा, सकळा भक्तांचा होशील दातारो.
जय देव जय देव.
जय म्हाळसापती श्री म्हाळसापती, आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तव चरणाप्रती.
जय देव जय देव.
नित्य आनंद होतो सोहळा, होतो सोहळा. भंडार उधळण, भंडार उधळण.
साजे तुझला भक्त जन शरण
येते तुझला, येते तुझला. त्यांच्या कामना, त्यांच्या कामना पूर्वसी अवलीला.
जय देव जय देव.
जय म्हाळसापती श्री म्हाळसापती, आरती भावार्थे ओवाळू तव चरणाप्रती.
ओवाळू जय देव जय देव.
Morya Gosavi मज ध्यानी मनी, तुझ ध्यानी मनी, त्यांच्या कृपेने त्यांच्या प्रसादे.
वर्णिले तुझ ध्यानी पारिक वर्णावया.
शिनली वाणी, शिणली वाणी, दास मोरयाचा दास हेरंबा म्हणे चिंतामणी.
जय देव जय देव.
जय म्हाळसापती
श्री म्हाळसापती,
आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तव चरणाप्रती.
जय देव जय देव.
झाली पूजा उजळू आरती, उजळू आरती. भक्ती भावे पूजा, भक्ती भावे पूजा.
करू विघ्नेशी पूजेचा आरंभ.
करीतो कुसरे, करीतो कुसरी, कैसे पूजा तुझी, कैसे पूजा तुझी, नकळे अंतरी.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरणारुदयी.
जय देव जय देव.
उजळिले दीप मनोमानसी, मनोमानसी, सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी.
मंगलमूर्ती पुण्य माया.
पूर्व रचली कुसरी, रचली कुसरी, भक्ती भावे तुझ, भक्ती भावे तू धरिले अंतरी.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे,
भक्ती भावे तुझे चरण हृदयी. जय देव जय देव.
प्रपंचाचे गते नकळे लौकिके, नकळे लौकिके, केते भोग भोगो, केते भोग भोगो.
विपरीत ध्याती म्हणून तुझ शरण.
येतो प्रतिमासे आलो प्रतिमासी, ऐसा भक्ती भा, ऐसा भक्ती भा निरूपे तो जसे.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदयी.
जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसे नकळे मान ऐसा सदोदित ऐसा सदोदित
देखिला भक्तासी मोरया गोसावी.
म्हणे तुझसे म्हणे तुझसे टाकेले वनवासी टाकेले वनवा कवणाचे द्वारे.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदयी.
जय देव जय देव.
अर्चन करो तुम्हा केली आरती
केली आरती.
सुखे निद्रा करी मर्या निद्रा करी तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदयी.
जय देव जय देव.
माऊली गवाय माझ मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय मा मयूरेश्वर माऊली. भजना आलो नमितो दुडुदुड भजना आलो धावते ग पाऊली ग माय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली ग माय मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या अपराधांच्या क्षमा करीतो माऊली ग बाय माय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली ग बाय माझे. येऊनी भजना रंगी बैसुनी भजना भक्तजन पाऊली ग माय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली ग बाय मयूरेश्वर माऊली. प्रेम पाना प्रेम पाना वत्सा परिधावनी गवाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गवाय मयुरेश्वर माऊली. पादुनी धरणी धरा पाना, पादुनी धरणी केली कृपे सावली गबाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली.
धरा पाना,
सकळ संकटे अरो आमुची, सकळ संकटे गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तुमर्या गोसावी सद्गुरु. मल्हारवारी मोत्यान द्यावी नाहीतर ते फिरून, मल्हारवारी मोत्यान द्यावी भरून.
भरून,
गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, गडजेजुरीचे मालूचा झेंडा पाहिला दुरून, मल्हारवारी मोत्यान द्यावी नाहीतर ते फिरून, मल्हारवारी मोत्यान द्यावी भरून. बाणाई मासाई रंबाई शिंपिण, बाणाई मासाई रंबाई शिंपिण, चालली हात धरून देवाचा, चालली हात धरून, मल्हारवारी मोत्यान द्यावी भरून, नाहीतर ते फिरून, मल्हारवारी मोत्यान द्यावी भरून. सुरदासाचा हेतु मनाचा, सुरदासाचा हेतु मनाचा, चरणावरी जाई स्मरून, मल्हारवारी मोत्यान नाहीतर ते फिरून, मल्हारवारी मोत्यान द्यावी भरून.
द्यावी भरून,
मैराबाई माझी आई करुणा तुला, मैराबाई माझी आई करुणा रे
तुला येऊ दे. रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा, हेरंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा, तुझी नविधा भक्ती आम्ही नेणो गणपती,
नेणो गणपती आम्ही स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान वेद आणि पुराण कैसे, वेद आणि योग या क्रिया धर्म यांचे नकळे
नेणो गणपती. वेद आणि पुराण, पुराण. नकळे अम्मा वर्म, अम्मा वर्म यांचे नकळे अम्मा वर्म.
विघ्नारा ऐसे करी धनिधरा देवा,
देवा तारी धरा देवा तारी धरा देवा तारी.
माझ्या मोरया मोरया बाप्पा करा तिच्या पवना तिच्या बाप्पा
राया, राया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया.
पायगड्या तुझी उरी ठेवून या जगदी जाता मंदिरी चाल. हृदय मंदिरी कैसा घातला असे मंचक, त्या सुगंध सुगंध साजराचा. नारद आणि तुंबर गायन सस्वर गाता ती आपण संगीत सस्वराचा.
मंदिरा.
श्रीदेव चिंतामणी दे आनंद वाटे म्हणे नारायण कुमराचा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
विडा घ्यावो मंगलमूर्ती सिद्धिबुद्धी विनवेती विडा घ्यावो मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदयाई सुपारी वैराग्य चूर्ण दान बोध कर्पूर त्यावर विडा घ्यावो मंगलमूर्ती. वेक हे जाय वेळा लवंगा सद्भक्ती विरक्ती पत्री जाण खदिर तो आत्मस्थिती विडा घ्यावो मंगलमूर्ती. ते कोनिया करुणोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिदला कृपावंते काशी राजास तांबूळ विडा घ्यावो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करिवाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे पाळणा बांधिला जळीताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजवी साचा आरत्या धरोनिया सखया गीत गाती नाना परित्या आळवेती सुस्वरत्या गाती जो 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 रे निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे विशाळ
पार्वती ताडिला दैत्य हा मारिला
जो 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 रे बाळक चांगले दैत्य मारले अपार आश्चर्य करिताती नरनारी पार्वती लोनोतरी जो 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 रे ऐसा पाळणा गाईला नाना
सुकुमार परी आळविला चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले जो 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 रे.
निद्रा केली गणाधीशे
आदिशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्द आकाशी राहिला वायू निश्चळ झाला तेजे टाकले डाकत्व अपे सोडय दोघत्व धरणीचा अहंकार तोही गेला.
मन झाले निरंजन तेवे लाविले आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया आशा धुंडी मोरया ब्रह्मानंदे
लोचन सिद्धिविनायक निद्रा ही माझ्या
सिद्धिबुद्ध सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापा माझ्या मोरया मोरया.
सकाळा
अहो मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर अहो चिंतामणी महाराज जय नारायण चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज.
महाराज महाराज. महाराज
अहो नारायण महाराज जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज. येथून झाल्या देवा प्रसाद ताटीचा विडा आपल्या सुषुप्ती कारणे सेवावे आम्हा दास्या धरणीदा मदीना रक्षित पावना.
पावना रक्षिपती पावना.
रक्षिपती पावना. जय चिंतामणी.
जय चिंतामणी, जय चिंतामणी.
जय गजानन, जय गजानन, जय गजानन. मंगलमूर्ती जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj जय चिंतामणी महाराज की जय.
की जय.
मंगलमूर्ती मोरया.